चिकन केलं न्हू तेणी.
सूप कसला केलेला?
पकोडे तर शापूच मस्त केल्ले.
मस्त. चिली कसली होती?
हो.
चिली त्याच्यान बरी होती.
ते सॉफ्ट ड्रिंक बी बरा लागला.
होय.
बरा केला.
ती कसं घेतलेला मी?
अरे, मी आता ग्रीन कलरचा घेतलेला. मस्त केलं न्हू?
मस्त केलं चायनीज, मस्त होता.
हो, चल, माझा घर इला.
हा.
पोचोंक का तुका?
नका, हयच घरा लागी रे.
पहिले असलो गाडी.
जात रे, चल लागी हा.
हा, चल.
माका पावयता म्हणटा का? आपण भियाड, आपण आता धावत जाता. हे हचो कोणी तरी चला मरे.
पाय उडी काय रे?
हे ह्या कोण काय दवरला?
काय रे, इतके रातचो खडे गेल्लो?
निखिला चायनीसाक गेलेलो, येवसो लेट झालो.
आणि असं काय करतो भियेला सारखो?
अरे, हिनासून कोण दिसता, हिनासून कोण दिसता, कसो आवाज येता.
काय म्हणतो?
हय तर.
चल चल, बस तर, सोडतो तुका. बरं आला, बियर आवडले.
शी, आज दोडा मार्गावयली सेलय होती. काय बरा बरा आसतला होता. एका मुन्नाक फोन लावून बघूया. बिझी येता. कामी लोक गेलो तो बरो गेलो मा तिकडे खेपांक बी ना मग कोण हेका लावया, कुणाला बघून येऊया दोघं.
हो आणि किती करता पो. हॅलो.
हॅलो.
काय रे?
काय रे तो काय ना रे, तो राजा रातचो एकलो घरात गेलो न्हू दोनांचो भियेलो बी काय, तो फोन बी उकलना न्हू, बिझी येता. बघून येऊया दोघं जाऊन. असा काय बरं तो बघूया मरे.
काय सांगतो? हा हा, बरं बरं, येतो. काय रे, काय आला?
होय ये बस, तू सांगते काय तर आला त्याका.
काय आला?
अरे रात्री आम्ही दुकानावरतून येतो न्हू तेव्हा मी माझ्या घराकडे पावलो आणि मी ते काय सांगलो तुका पोचवंक रे, तर त्याने ना म्हटलं मरे आणि मी आपण जातो म्हणून सांगले आणि गेलो सुद्धा पुलावरसून तो.
काय, ह्या पुलावर सू?
हो, ह्याच पुलावरसून. अरे ह्या आमच्याच पुलावरसून वॉर्डाकडसून त्या.
सगळं सोड, माका सांग वाजलेले कितके?
वाजलेले रे, बरोबर 12 वाजलेले.
अरे पिसावल्यात का रे? तुमका माहीत हा ती जागा कसली हा ती, आणि ती म्हणतोय 12 वाजलेले.
होय रे, मी तेका सांगला मरे मी तुका पोचायचो, तरी ना म्हटलं आणि आपण गेलो एकलो तिना.
अरे तुमका माहीत हा मरे, 3 महिन्यान एकदा काहीतरी जाता आणि ह्यो तिसरो महिनो, माका दिसता ह्याचा काहीतरी झाला.
होय रे, माका याद हा, तरी पण मी तेका सांगलेलं तुका पोचयतो म्हणून, त्याने ऐकाक ना मरे. चल जाऊया, काय झाला तर बघूया का.
हो चल जाऊया जाऊया.
एकलो सोडलो माझ्या तर कपाला येतं सगळं. काय झाला त्याला देवा माहित आता इथं. राजा, ओ राजा, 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 ओ राजा.
ए राजा, ए बाबू, तो असं काय करता? बघले मा, तुका सांगलेलो मी या, तसाच झाला.
शी, काय करतल आता?
असो तर सगळं सोडून दे, आता जाऊया, मग काय तर बघूया.
हो चल. आमचा ते उपाय करू शकत नाही. पाच झाला मरे त्या. माझीच चुकी, मी जाऊ.
बघले मग काय आला आता? तुका सांगलेलो मी ती जागा वायडा, आता कसं करता तो बघ.
अरे 2 वर्षां झाली, 3-3 महिने नसला काहीतरी जायत असता.
होय रे, पण माका यादच ना न्हू. पण फाटी त्या लक्षाचो सुद्धा तसोच चालला मरे. रातचो एकलो फिरवतो तो तेव्हा लोकांच्या कुणग्यांनी बी आड्डी बी मारी होतो मोठ्यान. रातचे 12-1 वाजता सगळं तोच करता मरे, आड्डी बी मारता, हडे तडे धावता.
अरे मग ते लक्षाचं काय केल्यान झालो मग बरो तो?
हो, आम्ही ते काय बाबाकडे येयल्लो.
बाबा कसलो बाबा?
हो, नाव ऐकलं असतलं, अजयनाथ बाबा रे. पेपरात बी नाव येयल्लं मरे त्याचा.
हा तो बाबा रे, खूप लोकांच्या तोंडासून मी ऐकला नाव त्याचा.
होय.
लांबसून लांबसून खूप येतात रे लोक त्याकडे.
हो, गर्दी बी खूप असता त्यांची.
हो आता आणि आणि टाइम करूया नको, त्या बाबांकडे जायचं.
राम राम राम.
करया. हो जातला का कितें जावता मी आसा मरे करया.
बाबाचो मोठो
ओके डन तर सांगतो.
तू आता एका गावलो तो एका सोमतो सांगाया आमचा असं आणि सगळं टेन्शन घालाय टकले कडे जायच झालं तो.
ए भाई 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 थांब थांब.
हो, या काम होता रे.
हा काय म्हणता?
तुम्ही त्या लक्ष्मणाचं काम केल्यात बघ, तसल्याच एक काम होता.
ओके ओके करूया मरे, काय टेन्शन नाही का, एकदम परफेक्ट करून उडयची सगळं काय काय.
भाई केव्हा येऊचा पण?
राव सांगतोय हा, काय बघतोय. ओके 4 वाजता या.
हा,
4 हा बरा बरं तर हा मग तुझ्या
4.
बाबा की जय हो, बाबा की जय हो, की जय हो, बाबा की जय हो,
बाबा की जय हो.
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
हय घबरा बाबा, घबरा बाबा ध्यान करतात.
ए काय तकले मारलं
बाबाक सगळा माहिती आहे तुम्ही कित्याक येयल्यात ते.
बम बम बुवा बुवा, बम बम बुवा बुवा. का माहित आहे तुम्ही किती इल्यात ते, काही एक टेन्शन घेऊ नका.
बाबा? तुमका तर सगळं माहीत असा आमच्या मित्रासोबत काय झालं. आता आता तुम्हीच काहीतरी सांगा, काहीतरी उपाय सांगा.
तुम्ही काही एक टेन्शन घेऊ नका, सगळा मी या बघतो.
बाबा काही एक टेन्शन घेऊ नका, सगळा जातला. ओके मी सांगता करा. 2 बकरे, लिंबू, 5 नाल, हळद कुंकू आणि 5000 रुपये इतक्या सगळा घेऊन या.
5,000 बाबा माझ्या इतके आमच्या जमाचे ना.
ना.
5,000 रुपये होयत तर. बघा बघा, मोठा काहीतरी हा मोठा 5,000 होय आणि या सगळा सामान होय तरच तुमचा सगळा ओके जाऊ शकता, ना तर काय धड ना तुमचा. हा
अजून काय लागायचा ना मा आमका कसे करून हाडूचेच पडटले 5,000.
बघा काय तर.
काय करूया आणि घेऊन येऊया 5,000.
धम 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 धम, चला काहीतरी करा बेगीन.
बाबा की जय हो, बाबा की जय हो,
ये चला.
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
बाबा किती हो?
कसे करून आता पैसे हाडूचे पडले.
हा माका टेन्शनच झाला.
बेगीन दौरी येता. बाबान काय दिलं सांगला का आमका?
हो बेगिना दौरी माका भंय दिसता.
भंय दिसता मेले.
ह्याच धडेकडे बघून सांगा मग.
होय रे होय, ह्यात तसं दवर बेगीन तर जाऊया. तसं दवरलं.
अरे पिसावले काय रे? काल काय झालं शपथ विसरलं. अरे काल काय झालं तर माहिती आहे आम्हा, इतकी सगळी एदी मोठी घटना झाली आणि ती मोबाईल घेऊन खेळता, गेमी खेळता. अरे काल काय आम्ही दवरला न्हू तर बघून येऊया चल.
अरे ते टेन्शन के का घेत? बाबान सांगला मग आपण सगळं बघतो म्हणा. बाबा तर विश्वास दवर मरे.
ते बाबान सांगला रे, पण आम्ही बघून तरी येऊया.
चल तर.
चल. चालू असतो म्हणा माझ्यासारखं.
होय रे, ते टेन्शन घे बाबा असं.